तर चला काय बघायचं आपल्याला, विविध इतिहास पहिले, त्याच्यानंतर पहिले पहिले भूगोल, त्याच्यानंतर इतिहास, त्याच्यानंतर आता काय पाहायचं आपल्याला विविध प्रश्न आहेत. पहा, जगातील पहिला आर्टिफिशियल न्यूज अँकरचे नाव, हे जो अँकर, या अँकरचं नाव काय ठेवण्यात आलं होतं? तर त्याचं नाव होतं क्यू हो. काय होतं? क्यू हो. जगातील हा कुठला आहे? जगातील पहिला आर्टिफिशियल जर विचारला, भारतातील पहिला आर्टिफिशियल, भारतातील पहिला आर्टिफिशियल याला म्हणतात AI, ह्या कोणत्या कंपनीने तयार केला? तर तो कंपनीने केला होता लिसा कंपनी. कोणती कंपनी होती? लिसा. लिसा नावाची कंपनी होती, त्या कंपनी केला भारतातील पहिला AI, आणि तेच AI म्हणजे आर्टिफिशियल. आणि ती आर्टिफिशियल न्यूज कोणत्या कंपनीने तयार केली होती तर लिसा. आणि जगातली केली होती कोणता? क्यू हो. कोण केली होती? क्यू हो. आज जर विचारला भारतीय AI जनक, काय AI जनक, तर तो AI जनक सांगायचा राज रेड्डी, राज रेड्डी. आणि भारतात पहिली न्यूज, भारतातील पहिली न्यूज झाली होती ओडिसा राज्यात. कोणत्या राज्यात? ओडिसा राज्य. या ओडिसा राज्यात पहिली AI ची आर्टिफिशियल न्यूज तयार केली होती आणि ती केली होती कोणत्या कंपनीने भारतात, तर कोणत्या? लिसा या कंपनीनं. त्याच्यानंतर 5, चीनने 55 किलोमीटर बांध बांधलेला सर्वात लांब सागरी पूल. इथपर्यंतच प्रश्न आहे हा. सागरी पूल, सागरी पूल कोणता? तर त्या पुलाचं नाव आहे पहा हाँगकाँग. काय? हाँगकाँग झुहाई मकाव. हे दोन शहर आहे हाँगकाँग आणि मकाव, या दोन शहरांना जो जोडणारा पूल आहे, काय या दोन शहरांना जो जोडणारा पूल आहे तो पूल कोणता आहे? मेकाव. कोणता आहे? मेकाव नावाचा जो पूल आहे तो कोणत्या ठिकाणी? चीनमध्ये. जगातील सर्वात मोठा पूल कुठला? जगातील सर्वात मोठा समुद्र पूल कुठला आहे हा? जगातला विचारलं भारतातील सर्वात मोठा, भारतातील सर्वात मोठा सागरी पूल, तर भारतातील सगळ्यात मोठा सागरी पूल आहे भूपेन हजारिका. कोणता आहे? भूपेन हजारिका. कोणत्या राज्यात या? हा भूपेन हजारिका आहे आसाम राज्यात. कोणत्या राज्यात? आसाम राज्यात. आसाम राज्य. जर विचारलं कोणत्या नदीवर आहे तर सांगायचं लोहित नदी. कोणत्या नदीवर आहे? लोहित नदीवर वसलेला हा जो सागरी पूल आहे भूपेन हजारिका, भारतातला सर्वात मोठा सागरी पूल. जर विचारला जगातला सर्वात मोठा कोणत्या देशात आहे तर कोणत्या देशात सांगायचा? चीन. चीनची राजधानी, या चीनची जर राजधानी विचारली तर सांगायची काय? बीजिंग.
कोणत्या देशात आहे? बीजिंग. भारत चीन कोणती सीमारेषा आहे? भारत चीन, भारत चीन सीमारेषा कोणती? भारत आणि चीन, भारत चीन सीमारेषा. तर कोणती सीमारेषा आहे? मॅकमोहन. कोणती आहे? मॅकमोहन सीमारेषा. हे विचारले जाते मॅकमोहन सीमारेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर भारत आणि चीन या दोन देशादरम्यान मॅकमोहन. रॅडक्लिफ कोणत्या देशाने? रॅडक्लिफ भारत पाकिस्तान, रॅडक्लिफ भारत आणि भारत पाकिस्तान. डुरँड, डुरँड, डुरँड लाईन कोणत्या देशाने? पाकिस्तान अफगाणिस्तान, पाकिस्तान अफगाणिस्तान या दोन देशादरम्यान कोणती रेषा आहे रे? डुरँड रेषा आहे. कोणती आहे? डुरँड. कोणत्या नदीचा त्रिभुज प्रदेश भारतात उभारलेला? प्रश्न असा आहे पहा, कोणत्या नदीच्या प्रदेशात त्रिभुज प्रदेश उभारलेला आहे? प्रश्न मिस्टेक झालेला आहे. कोणत्या नदीच्या प्रदेशात त्रिभुज प्रदेश उभारलेला आहे, उभारलेला आहे? तर ती कोणती नदी आहे? पर्ल नदी. कोणती नदी आहे? पर्ल. आणि ही नदी चीनमध्ये, कोणत्या देशात आहे? चीन या देशात. आणि ती नदी आपला स्वतःचा त्रिभुज प्रदेश काय करते? निर्माण करते. पण ही कोणती आहे? जगातील. कोणती आहे? जगातील. जगातील कोणती नदी त्रिभुज प्रदेश बनवते? तर कोणती नदी? पर्ल नदी. कोणती? पर्ल. पहा, भारतात काही महत्वाच्या नद्या आहेत, त्या आपल्या डेल्टा तयार करतात आणि त्या डेल्टाला आपण म्हणतो त्रिभुज प्रदेश. काय म्हणतो? त्रिभुज प्रदेश. भारतातील त्रिभुज प्रदेश बनवणाऱ्या नद्या, त्रिभुज प्रदेश बनवणाऱ्या, तर त्या बनवणाऱ्या नद्यामध्ये पहिली नदी येते पहा गंगा. कोणती ती? गंगा. त्याच्यानंतर नंबर 2 ला येते पहा ब्रह्मपुत्रा. कोणती ती? ब्रह्मपुत्रा. त्याच्यानंतर येते गोदावरी आणि त्याच्यानंतर येते कृष्णा. कोणती ती? कृष्णा. आणि ही जी गंगा आणि ब्रह्मपुत्रा या ही जी महत्वाच्या दोन नद्या आहेत, या नद्यावर भारतात जगातील कुठला भारतातील सर्वात मोठा जो डेल्टा पॉइंट आहे सुंदरबन. कोणता आहे? सुंदरबन. गंगा आणि ब्रह्मपुत्रा, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या दोन नद्या आपला त्रिभुज प्रदेश तयार करतात सुंदरबन. कोणता करतात?
सुंदरबन. आणि हा जो सुंदरबन डेल्टा आहे, हा सुंदरबन डेल्टा कोणत्या राज्यात आहे जर विचारलं तर सांगायचं पश्चिम बंगाल. कोणत्या राज्यात आहे? पश्चिम बंगाल. या दोन नद्या आपला स्वतःचा त्रिभुज प्रदेश तयार करून एक तिथं सुंदरबन डेल्टा जगातील सर्वात मोठा जो डेल्टा आहे तो कोणता आहे? सुंदरबन डेल्टा. जर कोणत्या राज्यात जर विचारलं तर सांगायचं कोणत्या? पश्चिम बंगाल. कोणत्या राज्यात आहे? पश्चिम बंगाल. त्याच्यानंतर पहा, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार पारितोषिक कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिले जाते? हा जो शांती स्वरूप भटनागर पुरस्कार कशासाठी दिला जातो? याचं जर संशोधन, शास्त्रीय संशोधनासाठी दिला जातो शांती स्वरूप भटनागर पुरस्कार. विचारतात शांती स्वरूप भटनागर पुरस्काराची सुरुवात काय विचारतात? शांती स्वरूप भटनागर पुरस्काराची सुरुवात, याची सुरुवात होती 1953 ला. कोणत्या वर्षी होती? 1953 ला शांती स्वरूप भटनागर पुरस्काराची काय होती? सुरुवात. आणि हा जो शांती स्वरूप भटनागर पुरस्कार हा पहिला पुरस्कार दिला जातो, हा कोणाच्या नावे दिला जातो? तर हा देतो विवा शिरवाडकर. कोणाच्या? विवा शिरवाडकर. आणि याच विवा शिरवाडकर म्हणतात कुसुमाग्रज. काय म्हणतात? कुसुमाग्रज पुरस्कार. कोणता? कुसुमाग्रज पुरस्कार. आणि हा पहिला पुरस्कार मिळतो, पहिला पुरस्कार, हा पहिला पुरस्कार मिळतो भारतातला पहिला पुरस्कार विदा करंदीकर. कोणाला मिळतो? विदा करंदीकर या व्यक्तीला पहिला शांती स्वरूप भटनागर पुरस्कार मिळालेला असतो. आणि त्याची सुरुवात होती 1953 ला. कधी होती? 1953 ला विदा करंदीकर. या विदा करंदीकरचा एक महत्वाचं काय एक ग्रंथ एक महत्वाचा, त्या ग्रंथाचं नाव आहे पाक करुणाष्टके. कोणाचं रे? करुणाष्टके, करुणाष्टके. हे जे महत्वाचा हा जो ग्रंथ आहे करुणाष्टके, हा कोणाचा आहे? विदा करंदीकर. कोणाचा आहे? विदा करंदीकर. भारताचे राष्ट्रीय आदर्श वाक्य काय? भारताचं जे आदर्श राष्ट्रीय वाक्य ते कोणतं आहे? सत्यमेव जयते. कोणतं आहे? सत्यमेव जयते. आणि हेच सत्यमेव जयते वाक्य आपण कशातून घेतलेलं आहे रे? तर मुंडकोपनिषद. कशातून घेतलंय? मुंडकोपनिषद. या मुंडकोपनिषद मधून आपण हे वाक्य घेतलेलं आहे. कोणतं वाक्य? सत्यमेव जयते. ज्यावेळेस भारत स्वतंत्र होतो, भारत स्वतंत्र, ज्यावेळेस भारत स्वतंत्र होतो त्यावेळेस आपण याला राष्ट्रीय बोधवाक्य म्हणून, कसं? राष्ट्रीय बोधवाक्य, राष्ट्रीय बोधवाक्य म्हणून संबोधतो. कधीपासून? भारत स्वतंत्र झाल्यापासून. आणि हे जे वाक्य हे जर विचारलं कोणत्या लिपीत आहे तर याची लिपी सांगायची कोणती? देवनागरी लिपी. कोणती आहे? देवनागरी लिपी. असा प्रश्न येतो, सत्यमेव जयते हे वाक्य कोण लोकप्रिय केलं? काय कोण लोकप्रिय केलं होतं रे? सत्यमेव जयते हे वाक्य लोकप्रिय हे वाक्य लोकप्रिय केलं होतं पंडित मदन मोहन मालवीय. कोण केलं होतं? पंडित मदन मोहन मालवीय या व्यक्तीने हे वाक्य काय केलं होतं? लोकप्रिय केलं होतं. विचारतात सत्यमेव जयते हे वाक्य कोण लोकप्रिय केलं होतं? तर सांगायचं कोण? पंडित मदन मोहन मालवीय. आणि भारताचं हे जे आता काय राष्ट्रीय बोधवाक्य झालेलं आहे ते कोणत्या ठिकाणून घेतलंय? मुंडकोपनिषद. कुठून घेतलंय? मुंडकोपनिषद. दिलवाडा मंदिर कुठे आहे? दिलवाडा आर्मीचा प्रश्न आहे. दिलवाडा मंदिर कुठे आहे रे? माउंट आबू. कोणत्या ठिकाणी? माउंट आबू. आणि हे माउंट आबू कोणत्या राज्यात आहे? तर सांगायचं राजस्थान. कोणत्या ठिकाणी? राजस्थान. राजस्थान ठिकाणी हे माउंट आबू एक थंड हवेचे ठिकाण आहे. कसं? थंड हवेचे ठिकाण. आणि या थंड हवेच्या ठिकाणावर हे जे दिलवाडा मंदिर आहे, हे दिलवाडा मंदिर वसलेलं आहे. जर विचारलं दिलवाडा मंदिर, दिलवाडा मंदिर कोणत्या धर्माशी समर्पित आहे? तर सांगायचं जैन धर्म. कोणता धर्म? जैन धर्म. आणि या जैन धर्माचे या ठिकाणी 5 मंदिर आहेत. किती मंदिर आहेत? 5 मंदिर. दिलवाडा मंदिर कोणत्या धर्माशी समर्पित आहे? तर सांगायचं कोणता? जैन मंदिर. हे जे दिलवाडा मंदिर हे कोणत्या राजाने सुरुवात केली होती याची? तर सांगायचं चालुक्य. कोण केलं होतं? चालुक्य. आणि त्यानं केलं होतं ते 11व्या ते 13व्या शतकात. कितव्या शतकात? 11व्या व 13व्या शतकात चालुक्य या राजानं या दिलवाडा मंदिराची काय केली होती? स्थापना केली होती. आणि या ठिकाणी कोणता धर्म होता? जैन धर्म. आणि जैन धर्माचे किती मंदिर आहेत? तर 5 मंदिरं या ठिकाणी वसलेली आहे. राजस्थान, राजस्थानची राजधानी रे जयपूर. पिंक सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? जयपूर. कोणती? जयपूर. त्याच्यानंतर पहा मराठी साहित्य पुरस्कार. मराठी साहित्य पुरस्कार सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? जनसंस्थान पुरस्कार. कोणता पुरस्कार आहे? जनसंस्थान पुरस्कार. आणि हा जो जनसंस्थान पुरस्कार आहे, या जनसंस्थान पुरस्काराची जी सुरुवात झाली होती आपल्याकडे पहा काय झाली होती सुरुवात, आणि ती जनसंस्थान सुरुवात झाली होती 1993. कोणत्या वर्षी झाली होती? 1993 जनसंस्थान पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली होती. यावेळेस आपल्याकडे का 1 2025चा हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. कोणत्या वर्षी दिला जातो? दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो जनसंस्थान पुरस्कार. आणि हा जनसंस्थान पुरस्कार यावेळी मिळालाय पहा सतीश आळेकर. कोणाला मिळालाय? सतीश आळेकर या व्यक्तीला पहिला जनसंस्थान 2025चा जनसंस्थान पुरस्कार मिळालेला आहे. हा लेटेस्टचा प्रश्न आहे. यावेळेचा 2025चा जनसंस्थान पुरस्कार कोणत्या व्यक्तीला मिळाला? तर सतीश आळेकर हा एक मराठी साहित्यकार आहे. कसा आहे? मराठी साहित्यकार.
मराठी साहित्यकार व्यक्ती कोण आहे तर तो सतीश आळेकर. आणि या मराठी जनसंस्थान पुरस्काराची सुरुवात जर विचारलं तर काय सांगायची? 1993 ला या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. आपल्या इकडे ज्ञानपीठ पुरस्कार आहे. काय ज्ञानपीठ पुरस्कार? आणि त्या ज्ञानपीठ पुरस्कारापासूनच हा एक जो जनसंस्थान पुरस्कार हा या ठिकाणी काय केला तो दिला जातो. पहा, महाराष्ट्रात मालवणी ही भाषा प्रामुख्याने कोठे बोलली जाते? कोणती भाषा? मालवणी. ही जी मालवणी भाषा आहे ही भाषा बोलली जाते कोकणात. कुठं बोलली जाते? कोकणात. आपला जो कोकण भाग आहे कुठाला? महाराष्ट्रातला कोकण भाग कोणत्या भागात येतो? पश्चिम भागात. कोणत्या भागात? पश्चिम भागात. आणि त्या भागात मालवणी ही भाषा बोलली जाते. कोणती? मालवणी. या ठिकाणी परत मराठी भाषा पण बोलली जाते. कोणती? मराठी. त्याच्यानंतर कोकणी भाषा बोलली जाते. कोणती? कोकणी भाषा. मला सांगा, आपल्या इकडे जे भाग आहेत मराठवाडा पडतो, विदर्भ पडतो आणि एक पडतो खानदेश. कोणता पडतो? खानदेश. जर विचारलं मराठवाडा, मराठवाडी, मराठवाडी भाषा, मराठी भाषा प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात बोलली जाते तर सांगायचं जालना, त्याच्यानंतर परभणी, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कोणती भाषा बोलली जाते? मराठवाडी. कोणती? मराठवाडी. त्याच्यानंतर पाहिजे खानदेशी भाषा. कोणती भाषा आहे ती? खानदेशी. ही खानदेशी भाषा तीन जिल्ह्यात बोलली जाते. नंबर 1 चा जिल्हा होतो धुळे, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव आणि नंदुरबार. काय? नंदुरबार. या ठिकाणी कोणती भाषा बोलली जाते? खानदेशी. त्याच्यानंतर पहा आपला जो विदर्भ असतो त्या विदर्भाला वऱ्हाडी भाषा म्हणतो आपण. कोणती? वऱ्हाडी भाषा. आणि ती वऱ्हाडी भाषा बोलली जाते नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हे जे जिल्हे विदर्भातले जेवढे जिल्हे असेल त्या जिल्ह्यात कोणती भाषा बोलली जाते? वऱ्हाडी. आणि आपल्या विदर्भाला वऱ्हाड म्हणून ओळखले जाते. कसं? वऱ्हाड म्हणून ओळखल्या जाते. आणि जी कोकणातली भाषा एक तर मराठी बोलली जाते आणि परत कोणती बोलली जाते? कोकणी. आणि जी प्रामुख्याने ती भाषा बोलली जाते ती कोणती? मालवणी भाषा. कोणती भाषा आहे? मालवणी भाषा. पहा नोबेल पुरस्कार कोणता पुरस्कार आहे? नोबेल पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ती करण्यात आली होती कधी? 1901. कधी करण्यात आली होती? 1901. आणि हा जो पुरस्कार आहे कोणाच्या नावाने दिला जातो? तर अल्फ्रेड नोबेल. कोण? Alfred Nobel. आणि हा अल्फ्रेड नोबेल कोणत्या देशाचा आहे रे? तर सांगायचा स्वीडन. कोणत्या देशाचा आहे? स्वीडन या देशाचा अल्फ्रेड नोबेल आहे. अल्फ्रेड नोबेलने कशाचा शोध लावला? याचा जो शोध, हा शोध लावला डायनामाइट. कशाचा लावला होता? डायनामाइट. आणि डायनामोचा शोध कोण लावला? Dynamo Michael Faraday. Dynamo हा झाला डायनामाइट आणि डायनामो, या डायनामोचा शोध लावला होता मायकल फेराडे.
आणि हा जो 1901 ला याची सुरुवात झाली आणि याची सुरुवात पहिला भारतीय पुरस्कार जो भारतीय व्यक्ती, कोण भारतीय व्यक्ती, तो भारतीय व्यक्तीला भेटला होता कोणाला? रवींद्रनाथ टागोर या व्यक्तीला पहिला पुरस्कार भेटला होता. कोणत्या वर्षी भेटला होता तो? तो भेटला होता 1913. कायसाठी भेटला होता? गीतांजली या कादंबरीसाठी. कायसाठी भेटला होता? गीतांजली कादंबरी. गीतांजली कादंबरी कोण लिहिली रे? तर रवींद्रनाथ टागोर या व्यक्तीनं गीतांजली ही कादंबरी लिहिलेली आहे. नोबेल पुरस्काराची सुरुवात झाली होती 1901. कोणाच्या नावातील? तर अल्फ्रेड नोबेल. त्याच्यानंतर पहा, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार कोणत्या वर्षापासून देणे सुरुवात झाली? तर 1969. 1969 अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार आपल्याकडे देण्यात आला होता. आणि हा नोबेल पुरस्कार पहिला हा फ्रन्स आणि टलबर्न कोणाला दिला होता? फस्क आणि टलबर्न या दोन व्यक्तीला, याच्या नावा अवघड असतात ना, यो अर्थशास्त्राचा पुरस्कार हा पहिला या दोन व्यक्तीला देण्यात, एक फस्क आणि कोणता एक टलबर्न, या दोन व्यक्तीला अर्थशास्त्राचा पुरस्कार देण्यात आला होता 1969ला. 1969ला आपल्या इकडे परत दादासाहेब फाळके पुरस्कारही देण्यात येतो. त्याच्यानंतर पहा, भारतीय राष्ट्रध्वजाची लांबी व रुंदी किती? जरा याची विचारली तुम्हाला इथं काय, लांबी आणि रुंदी, लांबी आणि रुंदी किती आहे? 3:2. असा प्रश्न येतो, लांबी आणि उंची, याची लांबी आणि लांबी व उंची, जर याचं लांबी उंची जर विचारली तर फक्त हे अपोजिट करायचं, 2:3. काय सांगायचं? 2:3. लांबी आणि रुंदी 3:2, लांबी आणि उंची जर विचारली सांगायचं 2:3. समजलं? आपला जो राष्ट्रध्वज, या राष्ट्रध्वजाची निर्मिती, याची डिझाईन कोणी केली होती? डिझाईन, याची डिझाईन केली होती पिंगली व्यंकय्या. कोणी केली होती? पिंगली व्यंकय्या या व्यक्तीने काय केली होती याची डिझाईन. हा राष्ट्रीय ध्वज संविधानाने कधी स्वीकारला? संविधान कधी स्वीकारण्यात आला? स्वीकारण्यात आला तर तो आला होता 22 जुलै. कधी आला होता? 22 जुलै 1947. कधी आला होता? 22 जुलै 1947 आपल्या संविधान सभेने आपला राष्ट्रध्वज स्वीकारला. आणि त्याचं डिझाईन जे केलं होतं ते कोणी केलं होतं रे? पिंगली व्यंकय्या. कोणी केलं होतं? पिंगली व्यंकय्या. आपल्या राष्ट्रध्वजामध्ये किती किती कलर आहेत? कलर नंबर 1 ला वरच्या भागाला येतो कोणता? भगवा. कोणता येतो? भगवा. त्याला आपण म्हणतो काय? केशरी. कोणता म्हणतो? केशरी. त्याच्यानंतर येतो पांढरा. कोणता येतो? पांढरा. आणि त्याच्यानंतर येतो हिरवा. कोणता येतो? हिरवा. यामध्ये एक पांढऱ्या रंगामध्ये अशोक चक्र असतंय. कोणतं चक्र असतंय? अशोक चक्र. आणि त्या अशोक चक्रामध्ये किती आऱ्या असतात? त्या जर आऱ्या विचारल्या तर सांगायचा 24 आर्या. प्रश्न आलेला आहे, अशोक चक्रामध्ये एकूण किती आऱ्या असतात? तर किती? 24 आऱ्या असतात. आणि हे जे अशोकाचं जे चक्र आहे आपण कुठून घेतलेलं आहे?
सारनाथ. कुठून घेतलेले? सारनाथ. कुठून घेतलेले? सारनाथ. फ्रेंच शास्त्रज्ञ मॅडम क्युरी यांनी कोणत्या किरणोत्सारीचा शोध लावला? तर कोणता? रेडियम. रेडियमचा शोध कोण लावला होता रे? मॅडम क्युरी. कोणत्या व्यक्तीने लावला होता? मॅडम क्युरीनं किरणोत्सारी रेडियमचा शोध लावलेला आहे. आणि हा शास्त्रज्ञ कोणत्या देशाचा आहे? तर कोणत्या देशाचा आहे? फ्रेंच. कोणत्या देशाचा आहे? फ्रेंच. त्याच्यानंतर पहा, भारताच्या राष्ट्रगीताचा गायनाचा काळ किती असतो? भारताचे जे राष्ट्रगीत आहे त्या गायनाचा काळ किती असतो? 52 सेकंद. किती सेकंद? 52 सेकंद. हे जे राष्ट्रगीत कोणी लिहिले? कोणी लिहिले? कोणी लिहिले? तर रवींद्रनाथ टागोर. सर्वात पहिले आपलं जे राष्ट्रगीत कोणत्या अधिवेशनात गायलं होतं रे? अधिवेशन, तर ते अधिवेशन होतं 1911चं. कोणतं? 1900 कलकत्ता अधिवेशन. कोणतं अधिवेशन? कलकत्ता अधिवेशन. आणि या कलकत्ता अधिवेशनात पहिलं राष्ट्रगान गायलं होतं. आणि जे राष्ट्रगीत, या राष्ट्रगीताला अधिवेशनात गायल्यानंतर हे जो राष्ट्रगीत आपण कशातून घेतलं रे? गीतांजली या कादंबरीतून. कशातून घेतलंय? गीतांजली या कादंबरीतून. आणि ती गीतांजली कादंबरी याच व्यक्तीने लिहिली. कोण? रवींद्रनाथ टागोर या व्यक्तीने लिहिलेली आहे. आणि त्यासाठी या गीतांजली कादंबरीला 1913 साली त्याला काय भेटलेलं आहे? पहिला नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्याच्यानंतर पहा, पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी देण्यात येतो? कोणता पुरस्कार? पुलित्झर पुरस्कार तो दिला जातो पत्रकारिता. कायसाठी दिला जातो? पत्रकारिता यासाठी दिला जातो. आणि या पुरस्काराची सुरुवात आपल्याकडे झाली होती पहा 1917ला. कधी झाली होती? पुलित्झर पुरस्काराची सुरुवात विचारली जाते बरं का, ती सुरुवात झाली होती 1917. या पुलित्झर पुरस्कार कोणाच्या नावाने दिला जातो? तर जोपेस. कोण असतो? जोपेस पुलित्झर. कोण असतो? जोपेस पुलित्झर हा जो व्यक्ती असतो या व्यक्तीच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो, जोपेस पुलित्झर. आणि तो पुलित्झर पत्रकारितासाठी देण्यात आलेला 1917 पासून सुरुवात झालेला पहिला पुरस्कार ठरलेला आहे. त्याच्यानंतर पहा, जागतिक रेड क्रॉस दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर कोणत्या दिवशी? 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन. या जागतिक रेड क्रॉस याचं जे मुख्यालय, याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर जिनिव्हा. कोणत्या ठिकाणी? जिनिव्हा, स्वित्झर्लंड. कुठे? स्वित्झर्लंड या ठिकाणी याचं मुख्यालय वसलेलं आहे. कोणता? जागतिक रेड क्रॉस दिन 8 मे. 8 मे. त्याच्यानंतर मला सांगा, 8 मे महिन्यात परत काय? 1 मेला काय? महाराष्ट्र दिन. कोणता दिन आहे? महाराष्ट्र दिन. यालाच म्हणतो आपण कामगार दिन. कामगार दिन. त्याच्यानंतर मला सांगा, 9 जानेवारी प्रवासी दिन. कोणता दिन? प्रवासी दिन. त्याच्यानंतर 2 फेब्रुवारी 2 फेब्रुवारी पाणथळ दिवस. त्याच्यानंतर 3 जानेवारी, 3 जानेवारी बालिका दिवस. कोणता दिवस? बालिका दिवस. 1 डिसेंबर एड्स दिवस. त्याच्यानंतर मला सांगा 3 डिसेंबर हा अपंग दिवस. त्याच्यानंतर मला सांगा 22 जून, सांगा ना, जागतिक जल दिन. त्याच्यानंतर मला सांगा 29 ऑगस्ट खेळ दिवस पाठ राहत नाही का? 29 ऑगस्ट खेळ दिवस. पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला होता? पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार महिला जर विचारलं तर सांगायचं कोण? देविका राणी. आणि या दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात, याची सुरुवात झाली होती 1969 ला. कोणत्या वर्षी झाली होती? 1900, याची सुरुवात झाली होती 1969 ला. आणि जो पहिला जो चित्रपट आहे, हा चित्रपट याला म्हणतो आपण चित्रपट सृष्टीचा जनक. तो कोण आहे? दादासाहेब फाळके. कोण? दादासाहेब फाळके चित्रपट सृष्टीचा जनक. याचा पहिला जो चित्रपट होता काय होता? चित्रपट कोणता होता? राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र नावाचा जो चित्रपट होता आणि त्या चित्रपटावरूनच याला पहिले काय मिळाला होता? हा पुरस्कार मिळाला होता. कोणाला? दादासाहेब फाळकेला. आणि देविका राणीला पुरस्कार हा मिळाला. पहिला जी महिला होती देविका राणी, तिला पुरस्कार मिळाला होता. आणि ही जी देविका राणी होती ही होती विशाखापट्टणम. कुठली होती? विशाखापट्टणम. आणि हे विशाखापट्टणम कुठे रे? आंध्र प्रदेश. कोणत्या कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश सध्याची राजधानी कोणती आहे? आंध्र प्रदेश सध्याची राजधानी विशाखापट्टणम. कोणती आहे? विशाखापट्टणम. अमरावती नाही. पहिल्यांदा अमरावती होती, आता झाली कोणती? विशाखापट्टणम. कोणती झाली रे? विशाखापट्टणम. आणि हा दादासाहेब फाळके पुरस्कारात जो चित्रपट राजा हरिश्चंद्र पहिला, हा कसा आहे? मुखपट. कसा आहे? मुखपट. आणि जर याचा विचारला बोलपट, बोलपट जर विचारला तर सांगायचं आलम आरा. पहिला आलम आरा पुरस्कार कोणता आहे? तर चर्चित पुस्तक व त्याचे लेखक. हे घ्यायचं सर? बंद करा ते. हे कोणतं टाकलं तुम्ही आधी? बरं, वाचून सांगतो मी तुम्हाला. पहा, सायना.